तो माणूस हा स्वतःमुळे कधीही मोठा नव्हता, तो तुमच्या सगळ्यांमुळे मोठा होता. त्याला कालच कळालं भाऊ, काल ज्यांच्या विरुद्ध त्यांनी या सर्व कार्यकर्त्यांनी एका प्रस्थापित घराच्या विरुद्ध एका घराणेशाहीला थांबवण्यासाठी सगळ्यांनी हातात हात घेऊन काम केलं, त्यांच्या दाराशी जाऊन त्यांनी लोटांगण घातलं. त्यावेळेस या तालुक्याने पाहिलं की हा माणूस कुठल्या लायकीचा आहे, कुठल्या गोविंदीचा आहे. येणाऱ्या इलेक्शनला त्यांची लायकी त्यांना कळणार आहे. खरं तर त्यांचा पूर्व इतिहास मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो, फार मनाला लावून घ्यायची गरज नाही. मला चांगला आठवतं 2013ला भाऊ आपल्या विरुद्ध सिनेटला निवडणूक लढली, पुन्हा 2013ला राजू शेट्टी सोबत जायचं असं आमचं ठरलं. काही पापामध्ये नाविलाजाने आम्ही त्यांच्या सोबत राहिलो, हे देखील मी जाहीरपणे सांगतो, कारण की त्यावेळेस माझा मित्र मोठा होतोय याचा मला आनंद होता, म्हणून त्यांच्या राजकीय भूमिकेंना सहमती दर्शवली. त्यावेळेस 2013ला राजू शेट्टीचा मेळावा घेतला की आता शेतकऱ्यांचा आम्हाला भलं करायचंय, आमची गिरणा माय, आमचा बेलगंगी आई, बेलगंगा आमचा, सगळ्यांनी आपण ते चित्र पाहिलं बेलगंगाचा विषय. पुन्हा 2013 नंतर बहुत थोड्या दिवसात त्यांना कळालं की भारतीय जनता पार्टीमध्ये गिरीश भाऊंच्या जर आपण छत्रछायेत गेलो तर आपली लाईन लागू शकते. समोरचे खडसे साहेबांनी आयुष्यात काही चांगलं ओळखलं की नाही मला माहिती नाही, परंतु खडसे साहेब मलाही त्या आता 4 दिवसा 15 दिवसापूर्वी मागे ते खरात साहेबांकडे आले होते तेव्हा आणि अनेक लोकांना ते बोलले. आठवले साहेबांसोबत त्यांनी सांगितलं की मी सांगितलं होतं की हा कोणालाच होणार नाही, हे वाक्य त्यांनी त्यावेळेस 100 लोकांना सांगितलं होतं आणि पुन्हा त्यांनी आवर्जून उल्लेख करून सांगितलं की तुम्हाला आता अनुभव आला असेल, परंतु अनुभव हीच खात्री. 2014ला आपण बघितलं की गिरीश भाऊंनी त्या तिकिटासाठी किती ताकद लावली. मला आठवतं की त्या सातपुडाच्या त्या MIDC त्या चौफुलीला भाऊ.
लोकसभेचा पहिला मेळावा महायुतीचा आज चाळीसगावमध्ये होतोय. भाऊ, कोणत्याही गोष्टीची सुरुवात या विभागामध्ये चाळीसगावमधनं होते आणि ती चाळीसगावच्या मध्ये सुरू झाल्यानंतर बाकीच्या ठिकाणी हे पेव जे सुरू होतं मग ते थांबण्याचं काही नाव घेत नाही. मला असं वाटतं आजच्या ह्या मेळाव्याच्या दृष्टीने मी या ठिकाणी नक्की म्हणेल की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला असं वाटतं तळागाळातल्या व्यक्तीला आणि महिलांना सन्मान करण्याचं काम कुठं केलं जात असेल तर ते भारतीय जनता पार्टीमध्ये केलं जात आहे. मी कोणत्या गावात आले तर छोट्याशा डांगरमधून आले. मी नेहमी म्हणते की माझं लग्न झालं भाऊ तेव्हा माझा नंबर होता 889. लग्न करून आल्यानंतर ते छोट्याशा गावातनं आलेली होती तरी पण जिल्हा परिषदेचं 3 वेळा मला सदस्य केलं. एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेची पहिली महिला अध्यक्ष म्हणूनचा सन्मान मला जो मिळाला तो फक्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भाऊ आपल्यामुळे. हे करत असताना तिथवर थांबलं नाही तर Maharashtra चं महिला मोर्चाचं अध्यक्षपद आपण ह्या माध्यमातून मला केलं. आणि एवढंच नाही तर विधान परिषदेचा आमदारसुद्धा मला या ठिकाणी केलं आहे. भाऊ माझी झोळी खूप भरलेली आहे, पक्षाने मला कुठलंच काही कमी केलं नाही, समाधानी आहे. पण हे करूनही आपण थांबला नाही तर आज मला खासदारकीच्या इथपर्यंत आणून पोहोचवलं. आणि मला असं वाटतं जो विश्वास तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर टाकला आहे तो विश्वास मी सार्थ करण्याचा या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करेन. मला ह्या ठिकाणी अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूरचा एक पिक्चर आठवतोय. अमिताभ बच्चन म्हणतात की मेरे पास धन है, दौलत है, बंगला है, गाडी है. पण ऋषी कपूर त्यावर म्हणतात की तेरे पास सब कुछ है पर तेरे पास माँ है. आणि मला असं वाटतं आज या ठिकाणी मी नक्की उल्लेख केला पाहिजे, आपण कुरुक्षेत्राच्या लढाईवर आहोत आणि ह्या कुरुक्षेत्राच्या लढाईवर तुम्ही मला अर्जुनाच्या भूमिकेत ह्या ठिकाणी वेध घेण्यासाठी उभं केलं आहे. पण मला माहिती आहे की माझ्या पाठीमागं हे सगळे श्रीकृष्ण उभे आहे आणि मायबाप जनता माझ्यासमोर उभी आहे, त्यामुळे मला कुठेही कमी पडणार नाही. श्रीकृष्णाची साथ मला ह्या ठिकाणी, सगळे भाऊ माझ्या या ठिकाणी उभे आहेत, त्यामुळे मला कुठेही कमी पडणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. मोदी साहेबांनी केलेलं काम, आपल्या Maharashtra मध्ये युतीच्या माध्यमातून केलेलं काम हे जनतेसमोर आहे. आम्ही विकासावर भर देणारे लोक आहोत आणि विकास करण्यासाठी आम्ही उभे आहोत. मोदीजींच्या जर कामाचा मी पाढा वाचायचा ठरवला 2014 पासूनचा तर मला वाटतं दिवस केला तरी मला तो अपूर्ण पडेल एवढं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभं केलेलं आहे. मी जाता जाता जास्त वेळ घेणार नाही भाऊंच्या तुमच्यामध्ये. मी जाता जाता मोदीचे काही 5-6 पैलू या ठिकाणी नक्कीच एका कवितेच्या रूपात सांगते. मोदी जी के पहले सत्ता थी, पर मोदी जी के बाद सेवा है. मोदी जी के पहले समस्या थी, मोदी जी के बाद समाधान है. मोदी जी से पहले विवाद था, मोदी जी के बाद हमें विश्वास मिला है. मोदी जी के पहले तंबू था, पर मोदी जी के बाद हमें भव्य राम मंदिर मिला है. मोदी जी के पहले आतंकवाद था, मोदी जी के बाद शांति है. मोदी जी के पहले गरीबी थी, मोदी जी के बाद समृद्धि है. मोदी जी के पहले विभाजन था, मोदी जी के बाद एकता है. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टीतून मोदीजींनी केलेलं काम आपल्यासमोर जनतेसमोर आहे, म्हणून मला विश्वास आहे. भाऊ तुम्ही आमच्या पाठीराखे आहात, तुम्ही आमच्या मागे खंबीरपणे उभे आहात. पण भाऊ सगळ्या मुलांनी तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आज मागणी केली आहे, पण भाऊ बहिणींना कुठे सोडा, त्याच्यामध्ये आता बहिणींनाही मला वाटतं या ठिकाणी वाटेकरी आपल्याला करावं लागेल. काळजी करू नका, भाऊची झोळी खूप भरलेली आहे, त्यामुळे वाटायला काही कमी पडणार नाही. आपल्या सगळ्या जनतेच्या आणि माझ्या या नेत्यांच्या, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या विश्वासावर ही जागा आपण 100% प्रचंड मताधिक्याने इकडे विजयी करू, हा विश्वास या ठिकाणी आहे आणि आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर मी या ठिकाणी आपले रजा घेते. जय हिंद, जय Maharashtra.
आपण आपला हा सर्वपक्षीय मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी मगापासून ऐकतोय, मी मगापासून बघतोय, मला कळतच नाही ही निवडणूक चाळीसगावची आहे का लोकसभेची आहे का देशाची आहे? का आपण कोणाला एवढं मोठं करतो? अरे ज्याचं पुण्य संपलं या पक्षामध्ये तो या पक्षातून बाहेर गेला असं समजा. ज्या पक्षाने तुम्हाला एवढं मोठं मोठं केलं, मला आठवतो तो काळ ज्या वेळेला उमेश पाटलांचा या ठिकाणी आपण प्रवेश केलेला होता मुक्ताईनगरला, लगेच 2-3 महिन्यामध्ये निवडणुका लागल्या. त्यावेळेला नाथाभाऊंनी सांगितलं की मला त्या सूर्यवंशीला तिकीट द्यायचं आहे. यांना सांगितलं होतं की आपण तुम्हाला तिकीट देऊ. खूप वाद झाला, टोकाचा वाद झाला, दिल्लीपर्यंत वाद गेला. सगळ्यात मला वाटतं देशामध्ये सगळ्यात शेवटचं तिकीट कोणतं गेलं असेल, दिलं गेलं असेल तर चाळीसगावचं दिलं गेलं. त्यावेळेला मी अडून बसलो, अजिबात चालणार नाही, यालाच तिकीट द्यावं लागेल, हा निवडून येणार आहे, तो निवडून येणार नाही. खूप वाद झाला. शेवटच्या क्षणापर्यंत नेत्यांशी एवढा वाद झाला की मी तुम्हाला सांगू शकत नाही. त्यांची शेवटची भूमिका घेतली की पण त्यांना नाही तर मला तिकीट नको, मी पण घेणार नाही. विचार करा, इतकी टोकाची भूमिका मी घेतली, यांना तिकीट मिळालं. पक्षात आल्याबरोबर 2 महिन्यामध्ये तिकीट मिळालं. 5 वर्षे गेले आमदारकीचे, खासदारकीची वेळ आली, खासदारकीचं तिकीट रातोरात बदललं, यांना तिकीट दिलं आणि 5 वर्षे तुम्ही खासदार राहिला आणि तरी तुम्ही म्हणता माझ्यावर अन्याय झाला. अन्यायाची परिव्याख्या काय? अन्याय कशाला म्हणतात? अहो तदयात त्याची नावं घेतली मंगेश दादांनी, किती लोकांची नावं घेऊ या ठिकाणी? पक्षाच्या स्थापनेपासून सूर्यप्पाने सांगितलं की 44 वर्ष झाले पक्षाला, एका ध्येयाने प्रेरित होऊन त्या देश मोठा होईल, त्या देशामध्ये आमचं सरकार येईल. अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी, प्रमोद महाजन, मुंडे साहेब, किती लोकांची नावं घेऊ देशामध्ये किती मोठे लोक ते खपून गेले, कष्ट घेतले, रात्र दिवस एक केला आणि कुठे आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. एका काळी आमचे 2 खासदार होते, आम्ही आज 302 वर त्या ठिकाणी आलेलो आहोत, 303 वर त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता आम्ही 400 पार करायला जातो आहोत. किती लोकांचं योगदान आहे यामध्ये?
किती लोक रात्रंदिवस झेंडा घेऊन उड्या मारतायत, कुदतायत, पायामध्ये चप्पल नाही, अनवाण्या पायाने. बाबांसारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत, 80-80 वर्षाचे, 87 वर्षाचे, 85 वर्षाचे, की जे पक्षाच्या स्थापनेपासून आमच्या सोबत आहेत, आपल्या सोबत आहेत, आपल्या पक्षाच्या सोबत आहेत. त्यांचा काय स्वार्थ आहे? त्यांना काय मिळालंय? मला 35-40 वर्ष झाले. 35 वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष झालो गावामध्ये, 30 वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी आमदार झालो. पण आजही मी बघतोय की माझ्याबरोबर त्यावेळेला झेंडा सिनियर कार्यकर्ते माझ्यापेक्षा की जे पक्षाचा जिंदाबाद करत होते, रात्रंदिवस हे करत होते, झेंडा घेऊन पुरत होते, भारतीय जनता पक्ष जिंदाबाद, भारत माता की जय, अटल जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हे म्हणणारे कार्यकर्ते अजून आजपर्यंत ग्रामपंचायत सदस्य झाले नाही, नगरसेवक झालेले नाही, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य झाले नाही, कुठे आमदार झालेले नाही. मग त्यांनी काय म्हणावं? इथे अनेक लोक बसलेले आहेत, आमचे सर या ठिकाणी बसलेले आहेत, माळी सर आहेत, पोपट ताते आहेत, पालवे साहेब आहेत, वाडीलाल भाऊ, किती लोकांची नावं घेऊ या ठिकाणी, किती लोकांची नावं घ्यायला लागतील की माझ्या पूर्वीपासून पक्षामध्ये आहेत, माझ्या पूर्वीपासून. त्यांनाही वाटतं आम्हाला काही भेटलं पाहिजे, आमचा अधिकार आहे. आज पक्षाची परिस्थिती इतकी अनुकूल आहे की कोणाला उभा केलं आम्ही कोणाला निवडून आणू, आपण कोणालाही निवडून देऊ, एवढे कार्यकर्ते म्हणून आमची एवढी ताकद आहे, पण नाही मिळत आहे. तरी प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्ष वर्ष 40 वर्ष झाले स्टेजवर बसतायत, पक्षाची पालखी वाहत आहेत, झेंडा हातात घेत आहेत. त्यांची पिढी झाली, पुढची पिढी आली, वाडीलाल भाऊची पुढची पिढी आली, पालवे साहेबांची पुढची पिढी आली, आली की नाही? त्यांनी म्हटलं का आमच्या वडिलांना काही दिलं नाही, तुम्ही एवढ्या वर्षाला आम्हाला काय द्याल? त्यांची अपेक्षा आहे. पण तुमच्याकडे तुम्ही पक्षामध्ये आला, 2 महिन्यापर्यंत तुम्हाला आमदारकी मिळाली, खासदारकी मिळाली आणि तुम्ही आज पक्षाला शिव्या द्यायला निघालेला. मोदीजीच्या हुकुमशाहीवर बोलताय, तुम्ही ईडीवर बोलताय, मग या लोकांनी काय केलं पाहिजे? या लोकांनी एक मिनिट इथे बसायला नको. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण बोलताना थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे. तुमचं तिकीट का गेलं का नाही गेलं मला याच्याबद्दल बोलायचं नाहीये, बोलायचं नाहीये. घोडे सर या ठिकाणी 3-3 4 टायमा आमदार होते होते ना, कसं वापरते ते लोकांना, कशा पद्धतीने वागले ते? मंगेश दादा तुम्ही एवढं गुणगान करतात का करतात? मला वाटतं हा कार्यकर्ता आमच्यासाठी रात्रीचा दिवस करतो. कोणाच्या भरोश्यावर चाललाय सगळा पक्ष? कुणाच्या भरोश्यावर आम्ही या ठिकाणी नेते आहोत? कुणाच्या पक्षावर, कोणाच्या भरोश्यावर आम्हाला एवढे पदं भेटलेली आहेत? आम्ही 2-2 10-10 वर्ष झाले आम्ही मंत्री आहोत. ते काय आमच्या बरोबर कर्तृत्व आहे का? तुमचं काहीच नाही, तुम्ही काहीच केलं नाही पक्षासाठी. अहो तुम्ही नसाल तर आम्ही कुठे राहू? हा तुम्ही एवढ्या मोठ्या ताकदीने आमच्या पाठीशी उभे आहात, खंबीरपणे उभे आहात आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांचं जिंदाबाद होतोय, आमच्या आगेपुढे होतोय, नाहीतर का येणार आहे आम्हाला?
हा पक्ष कार्यकर्त्याच्या भरोश्यावर चालणार आहे. आणि मग तुमच्या डोक्यामध्ये यावा जाऊ देऊ नका की आमच्या भरोश्यावर आहे, आम्ही कुकडे उबाठा फफुटा कुकडे कुकडे जाऊन आम्हाला लोक निवडून देतील, असं नाहीये. त्या उबाठाचा आता कसा फफुटा उडेल ते बघा, बघा तुम्ही. आणि आपल्या जिल्ह्याला काही नवीन आहे काय? मागच्याही काळामध्ये जे म्हणत होते, मी म्हणत होते की माझ्या भरोश्यावर भाजप, मी म्हणजे भाजप, माझ्याशिवाय काहीच नाही. झाले ना बाजूला 5 वर्षापूर्वी. त्यांचं काय राहिलं? त्यांचं काय राहिलं? काहीच राहिलं नाही मित्र. दूध संघ गेला, बँक गेली, गावातली ग्रामपंचायत बी गेली, तालुक्याची नगरपालिका बी गेली, आमदारकी बी गेली, तिकडे पडले, काय राहिलं? त्याच्यामुळे अहंभाव मनामध्ये आणू नका की माझ्यामुळे पक्ष आहे. अहो, पक्षामुळे तुम्ही आहात, पक्षामुळे आम्ही आहोत, पक्षामुळे आम्ही आहोत. मोठमोठे म्हणणारे नेते आज कुठे जाऊन म्हणजे थप्पीवर लागून गेलेले आहेत, त्यांना पण विचारायला तयार नाही. त्यांची परिस्थिती आज काय झालेली आहे? तुम्ही तर कुठेच काही नाही. तुम्ही तर आला, 10 वर्ष झाले, पदाधिकारी झाले, तुम्ही आम्हाला शिकवता. आणि म्हणून मला वाटतं जोपर्यंत हा कार्यकर्ता तुमच्या सोबत आहे ना तोपर्यंत तुम्ही मोठे आहात. हा पक्ष तुमच्या सोबत आहात.